दादा नमस्ते.
नमस्ते.
दादा, तुमचं संपूर्ण माहिती सांगा, तुमचं नाव, गाव, सगळ्या गोष्टी सांगा.
मी प्रसाद तुळशीराम कोळेकर. आमचे विघ्नहर्ता हायटेक नर्सरी आहे, तांबवे, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. हे भगवान मिसाळ म्हणून लवंगचे शेतकरी आहेत. त्यांना आपण कावेरीची Supergandha ही व्हरायटी दिलती. आणि ही जी व्हरायटी आहे, हे पहिल्यांदा टॅमॅटो हे पीक होतं, त्यात नंतर पुन्हा केळ लावली आणि आंतरपीक म्हणून झेंडूची लागवड केली. आणि ही व्हरायटी कावेरीची Supergandha आहे आणि ह्यांनी एक 150 कॅरेट म्हणजे 1.5 टनापर्यंत माल तोडलेला आहे आत्तापर्यंत. एक 3 ते 4 तोडं झालेलं आहे ह्यांचं. आणि ही फुलाची साईज आणि फुलाचा गुच्छ आहे ना, असा दाबला तरी हाय असा जागेवर येतो, गच्च आहे असं फुल. कुठल्याच फुलाची पाकळी हे अशी सुटत नाही किंवा काय होत नाही. हो का, बघू शकता तुम्ही, पूर्ण फुल असं गच्च आहे. कितीही दाबलं तरी फुलं असं जागेवर राहतंय. विस्कटायची भानगड नाही, काय नाही, काय नाही. कुठलंही जरी फुल घेतलं आणि साईज ही मस्त आहे, एक नंबर साईज आहे. ॲव्हरेज पण भरपूर आहे. एक 14, 15, 16, 17, 18 अशा ग्रॅमपर्यंत फुलाची साईज जाते, काहीच अडचण नाही आहे. आणि ह्या व्हरायटीची विशेषता अशी आहे की ह्या व्हरायटीला सगळ्यात जास्त फुटवा आहेत, बुडापासून फुटवा आहेत, तुम्ही बघू शकता. हो का, प्रत्येक ठिकाणी फुटवा निघायचं चालू आहे. अजून 3-4 तोडं झाल्यात तरी पण फुटवा आहे. बुंद्याची साईज चांगली आहे आणि प्रत्येक ठिकाणाहून फुटवा आहे. हो का, प्रत्येक ठिकाणावरून फुटवा आहे आणि रोगराईसाठी अतिशय चांगला आहे. हो का, फुटवा कळ्यांची संख्या जास्त आहे, काहीच अडचण नाही. हो का, कळे, हो का. कुठलंही झाड बघू शकता तुम्ही. आणि बुंद्याची साईज पण बघू शकता. हो का, बुंदा. आणि केवळ आणि केवळ आंतरपीक म्हणून केलेला आहे तरी पण चांगला फायदा झालेला आहे ह्याच्यात. आणि हाईट आहे ना, ते ह्याची 2 ते 3 फुटापर्यंत हाईट राहते आणि शेवटपर्यंत फुटवं चालू राहतात, काहीच अडचण येत नाही आहे. आणि रोगराईला पण चांगला आहे, रोगराईला बळी पडत नाही अजिबात झाड. आणि ह्या वाणाची लागवड तुम्ही कधीही करू शकता. ह्या शेतकऱ्याला मी जवळपास मे एप्रिलच्या टायमिंगमध्येच रोपं तयार करायची ऑर्डर दिली होती ह्यांनी. त्याच्यानंतर आम्ही रोपं त्यांना तयार करून दिली. फुल टेम्परेचरमधली लागवड आहे आणि ह्याच्यात मर झालेली नाही, काही नाही. किती जरी टेम्परेचर असलं तरी त्या टेम्परेचरमध्ये वाणानं तग धरलेला आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्यांनी ही वाणाची लागवड करायला काहीच हरकत नाही आहे.